प्राप्त माहितीनुसार अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील महान येथील काटेपूर्णा धरणावरील गेटवर पाटबंधारे विभागाचा सुरक्षा रक्षक गार्ड कुणाल दीपक नागपुरे, वय 23 वर्ष, राहणार माना, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला हा महान येथील काटेपूर्णा धरणाच्या भिंतीवरील गेटसमोरील स्टीलिन बेसिन बकेटमध्ये बुडाला असल्याची माहिती येथीलच गेटवरील कर्मचाऱ्यांनी महान पोलीस चौकीचे बीट जमादार सुभाष पारदे यांना दिली. लगेच सुभाष पारदे यांनी मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख दीपक सदाफळे यांना माहिती दिली असता शोध व बचाव साहित्य घेऊन पथकाच्या रुग्णवाहिकेसह घटनास्थळी पोहोचून शोध मोहीम सुरू केली. काही कालावधीतच वॉलच्या समोर बकेटच्या मधात कुणाल याचा मृतदेह उघड्या अवस्थेत दिसून आला. यावेळेस उपस्थित पोलीस तसेच नातेवाईकांना संपूर्ण माहिती देऊन पथकाचे दोन स्विमर यांनी कल्पकतेतून मृतदेह बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात देऊन मृतदेह शवविच्छेदनाकरिता पथकाच्या रुग्णवाहिकेने मूर्तिजापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. यावेळी पिंजर पोलीस ठाण्याचे ठाणेदार गंगाधर दराडे आपले पोलीस कर्मचारी आपल्या पथकासह उपस्थित होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.